Solo Trip प्लॅन केली होती, ठीक आहे, ह्या संडे. केळीचे चिप्स, वेपर्स काय म्हणतात त्याला, सॉरी यार, मला हेच बोलता येत. सो हॅलो गाईज, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर आणि आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. सो आज आहे सोमवार आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, सोमवारचं माझं रुटीन असतं की आपण इकडे घराजवळच एक महादेवाचं मंदिर आहे, सो आपण तिकडे जात असतो सोमवारी. तर मी म्हटलं की आज तुम्हालाही घेऊन जाऊयात, तुमचंही दर्शन करून आणतो मी तिथनं. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत एन्जॉय करा. अजून पुढे काही गोष्टी आहेत, सॉरी, त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो चला मग वेळ न घालवता आपण जाऊयात तिकडे. आणि मी मस्त रेडी वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे करून घेतली आणि आत्ता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत, तरी उशीरच झालेला आहे. ठीक आहे, चलो अभी जाते. आणि पुढे सुद्धा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि बघा शेवटपर्यंत. चलो.
One eternity later.
तर आत्ता आपण तिथे जवळ मंदिरापाशी पोहोचतो आहे आणि मी जल घेतलेले सोबत तिकडे पिंडीवर टाकायला. आणि मला माहिती आहे आवाज थोडासा बारीक येतो आहे कारण आसपासमध्ये लोक आहेत, त्यामुळे मला थोडंसं अनकम्फर्टेबल फील होतं आहे. आणि हे बघा, हे ते मंदिर, ठीक आहे. आणि इकडे सर्वात आधी तर नंदी महाराज आहेत आणि आतमध्ये पिंड वगैरे आहे आणि तिकडे महादेवाची मूर्ती पण आहे. सो चलो. तर फायनली मी तिकडनं जाऊन आलो. आतलं मला जास्त काही रेकॉर्ड करता आलं नाही कारण लेडीज खूप होत्या तिकडं, त्यामुळं ऑब्व्हियसली बरोबर वाटत नाही मी रेकॉर्ड करणार आणि ते पण त्यामध्ये जर आले, सो चुकीचं आहे हे मला वाटतं. म्हणून मग मी नाही केलं तिथं आतमध्ये जास्त काही रेकॉर्ड. थोडेसे क्लिप्स घेतलेत फक्त, बाकी जास्त काहीच नाही कारण खूप गर्दी होती आणि गर्दी हमेशा इकडे असते म्हणजे असतेच. सो चलो अभी घर जाते. तर गाव आपल्याला तिकडे जायचं सरळ आणि ह्या साईडने आपण आलो, ठीक आहे. मंदिर ह्या साईडला आहे आणि आपल्याला जायचं आहे स्ट्रेट. इथूनही रस्ता आहे बट मला माहीत नाही इथनं कुठे आहे काय वगैरे. मी म्हणजे फर्स्ट टाईम ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस इकडनं स्ट्रेट असंच गेलो होतो सीधा, म्हणून त्यामुळे मी इकडनंच जातो. मी घरी आलेलो आहे आणि मम्मीने इकडे मस्त चहा ठेवला आहे आणि सोबत आता ऑब्व्हियसली बिस्किट तर खाऊ नाही शकत, त्यामुळे हे प्लेन काय माहिती काय वेपर्स आहेत वाटतं, आलूचे वेपर्स, बस एवढं खाऊयात.
1 minute later.
Camera उचलला बाबू, पप्पी दे, पप्पी देते बघा. बस बस बस, अजून एक पप्पी दे मला, पप्पी दे अजून एक. आणि मी आत्ता हे टॅबलेट खातोय. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, मला जरा म्हणजे भयानक सर्दी झालेली, इतक्या टॅबलेट खाल्ल्या मी, क्रोसिन, डोलोसी, सॉरी अजून कोणती गोळी, डोलो वगैरे सगळ्या गोळ्या खाल्ल्या पण काही फरक पडत नाही आहे. मग ही कोणती गोळी आत्ता माहीत नाही स्ट्रॉंग, त्यांना म्हटलं जब्बर सर्दी झालेली मला, पण त्यांनी ह्या 2 गोळ्या दिलेल्या आहेत. एक डोस झाला, एक डोस घ्यायचा आहे. तर गाईज मी आता आलेलो आहे टेरेसवर आणि मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मी एक solo Trip प्लॅन केली होती, ठीक आहे, ह्या संडेला म्हणजे कालच्याच दिवशी.
सो मी जाणार पण होतो, पण झालं असं की माझी तब्येत अचानक बिघडली. आणि रिसेंटली माझ्यासोबत एक गोष्ट होती, ते म्हणजे मी खूपदा नोटीस केले, ते 4 ते 5 वेळा झाले की मी जिकडे पण आता बाहेर जायचा प्लॅन करणार ना, आदल्या दिवशी मी आजारी पडणार म्हणजे आजारी पडणारच 100%. ही आता चौथी ते पाचवी टाईम आहे. म्हणजे गेल्या ज्यावेळेस गणपती बघायला आम्ही जाणार होतो, आदल्या दिवशी मी आजारी पडलो. त्यानंतर आम्ही चाललो होतो कझन्स सगळे, आम्ही जाणार होतो हॉटेलला जेवायला. त्याच्या अगोदर आदल्या दिवशीचा आणि हे सीन होतं माझ्यासोबत, मी आजारी पडलो. आणि त्यानंतर मग आत्तामध्ये देवी ज्यावेळेस बसली होती त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं की आपण सप्तशृंगीला जाऊयात किंवा मग वणीला जाऊयात. नाही, सेम आहे का सप्तशृंगी वणी माहीत नाही मला, सॉरी. सप्तशृंगी आणि कुठेतरी अजून एक प्लॅन केला होता यार आम्ही, वैष्णवी देवी असं कुठेतरी प्लॅन केला होता. आणि त्यावेळेस पण सेम सीन झाला. माझे दोन्ही डोळे जे आहेत ते म्हणजे इन्फेक्शन झालं होतं मला मध्यंतरी डोळ्यांचं. जर तुम्हाला माहीत नसेल तर प्लीज जा आपल्या इन्स्टावर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इन्स्टाची लिंक आहे. सो तिथे जाऊन तुम्ही मला फॉलो करा. तिथे सुद्धा तुम्हाला रोज डेली नवीन नवीन मिनी ब्लॉग्स बघायला भेटतील. सो तिथे मी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आमचा एक प्लॅन झाला होता सिंहगडला जायचा आणि तो प्लॅनसुद्धा माझ्यामुळेच कॅन्सल झाला होता, कारण माझी तब्येत बिघडली होती अचानक. सो असे आता 3 ते चौथ्यांदा झाले आणि आत्ता एक पाचवे टाईम हे झालं आहे की मी solo Trip प्लॅन केली आणि आदल्या दिवशी म्हणजे रविवारी मी ठरवलं की आपण जाऊयात. आणि शनिवारी अचानक म्हणजे थंडी वगैरे भरून आली आणि सर्दी इतकी भयानक झाली मला, इतकी भयानक म्हणजे मी इतक्या गोळ्या खाल्ल्या, डोलो, क्रोसिन, बिसिन, जेवढ्या गोळ्या तेवढ्या खाल्ल्यात. आणि मग काल सॉरी परवा शनिवारी रात्री मग मेडिकलमध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं की मला एकदम स्ट्रॉंग गोळी द्या, नाही तुम्ही म्हटलं मला झोपीची तरी गोळी द्या ॲटलिस्ट, कारण त्या सर्दीमुळे ना अजिबात झोप येत नाही माहिती आहे का, नाक पूर्ण बंद होतं आणि मग श्वास घेण्यासाठी असं तोंड चालू ठेवावं लागतं आणि ती तोंडात हवा गेली ना मग झोप येत नाही अजिबात. त्यामुळे इतका वैतागलो मी, खरंच परेशान झालो आहे. आणि मला नेहमी असं होतं, मी बाहेर जाणार त्यावेळेस मी बिमार पडणार म्हणजे सॉरी आजारी पडणार म्हणजे पडणारच. आणि मला सर्दी आत्ता थंड आहे म्हणून त्यामुळे नाही आहे, मला कंटिन्यूस 12 महिने सर्दी असते. मी थोडंसं जरी गार खाल्लं तर इन्स्टाच्या एका ब्लॉगमध्ये मी पुण्याला चाललो होतो, ठीक आहे, म्हणजे परवाच्या शुक्रवारी दिवशी पुण्याला चाललो होतो, त्यावेळेस मी एक बिसलेरी बॉटल घेतली होती गार थंड पाण्याची आणि ते पाणी पिलं आणि त्यानंतर घरी आल्यानंतर थोडासा घसा वगैरे दुखत होता, पण मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे. मग मी गरम पाणी पिलं त्यानंतर रात्री आणि दूधसुद्धा पिलं होतं, हळद वगैरे टाकून मसाला दूध केलं होतं. आणि पण तरीसुद्धा मला नेहमी असं होतं की मी थोडंसं जरी गार खाल्लं किंवा थोडं आंबट जरी खाल्लं ना तरी माझा पूर्ण घसा वगैरे पॅक जात होतो आणि मला भयानक सर्दी होते, भयानक मी आजारी पडतो. त्यामुळे मी आता कानाला खडाच लावलेला आहे की आपण आता नाही खायचं गार, कारण खरंच खूप त्रास होता. आणि असे मग प्लॅन वगैरे असतात ते मग कॅन्सल होऊन जातात, मग खरंच खूप वाईट वाटतं. आणि मी इतका प्लॅन मस्त केला होता की सोलो ट्रिपचा, ते मी तुम्हाला पुढे सांगेन किंवा ते सरप्राईज असेल तुमच्यासाठी की आपण solo Trip आपण कुठे जातोय, काय करतोय. आउट ऑफ सिटीज आहे ही गोष्ट मी तुम्हाला देतो, क्ल्यू देतो एक, ठीक आहे. सो आउट ऑफ सिटीज आपण जाणार आहे आणि खूप खूप मज्जा करणार आहे. आणि solo Trip मी आधी म्हणजे ठरवलं होतं की कुणाला तरी घेऊयात सोबत वगैरे, बट म्हटलं की खूप दिवसापासून माझा सुद्धा विचार चालला होता की यार मस्त इन्स्टावर रील्स वगैरे बघतो नाही का, सो असं वाटतं की यार ते रील्स बघून की आपण एकदम लांब कुठेतरी तिकडे ती सुद्धा trip लवकरच प्लॅन करू. तुम्ही जर खूप सारं प्रेम दिलं तर नक्कीच आपण एक लॉंग ट्रिपसुद्धा solo Trip प्लॅन करूयात. आणि सध्या तरी बट आताची जी solo Trip असणार आहे तीसुद्धा आउट ऑफ सिटीच आहे, ठीक आहे. ऊन खूप आहे, मी मुद्दाम इथं उन्हासाठी आलो आहे, कारण मी जसं की मी म्हटलं जरा बरं वाटत नाही, सर्दी वगैरे वगैरे. आणि आमच्या इकडे कंटिन्यूस गार वातावरण असतं, म्हणजे इकडे झाड वगैरे डोंगर वगैरे, त्यामुळे नेहमी गार वातावरण असतं आणि त्यामुळेच मला 12 महिने सर्दी आहे.
A few moments later.
So friends, मी आता खाली आलो आहे, जे टेरेसवर होतो मी, आणि म्हणजे मम्मीचा फोन आला होता की खाली एक खिचडी झालेली आहे गरम गरम, ती खाऊन घे. सो मी आता खिचडी खाऊन घेतो. आणि मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे, ती म्हणजे की माझे असे बरेच फ्रेंड्स आहेत ज्यांना मराठी येत नाही, ठीक आहे. सो त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तुझे ब्लॉग्स बघायचे आहेत, ठीक आहे, बट ते समजतच नाही, म्हणजे त्यांना मराठी येतच नाही यातला भाग नाही आहे. डेली आपण जी म्हणजे भाषा बोलतो, म्हणजे रोजच्या ह्याच्यातली की इकडे तिकडे वगैरे, त्या तेवढे तेवढे शब्द त्यांना समजतात. बट आता ब्लॉग जर म्हटलं की आपण पूर्ण मराठीमध्येच ते सगळं बोलत असतो, शूट करतो. सो त्या काही गोष्टी आहेत ज्या त्यांना नाही समजत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तू ब्लॉग प्लीज़ हिंदी में बनाना, हमें भी देखना है वो, पर हमें समझ में ही नहीं आता, तो देख मतलब देखते ही नहीं, फिर कोई फ़ायदा ही, मतलब समझ में ही नहीं आता तो क्या देखे. सो असं त्यांचं म्हणणं आहे. तर मला तुम्हाला विचारायचं, तुम्हाला काय वाटतं की मी ब्लॉग हिंदीमध्ये शूट करायला सुरू करू का, की आपलं मराठीमध्ये कंटिन्यू ठेवूयात? मला तुम्हाला विचारायचं आहे. सो प्लीज मला सांगा की मी काय करू, म्हणजे ब्लॉग हिंदीमध्ये कंटिन्यू करू, म्हणजे सॉरी ट्राय करून बघू की मराठीमध्येच कंटिन्यू करू. आणि मलाही पर्सनली म्हणजे असं वाटतं की माझं एक ओपिनियन मी तुम्हाला सांगतो, मला असं वाटतं की मी एकदा ते ट्राय करून बघावं, कारण मला सुद्धा ॲनालाइज करायचं आहे ते की हिंदीमध्ये म्हणजे कसं ऑडियन्स आहे, भरपूर आहे की कमी आहे, किंवा मराठीमध्ये जास्त आहे की कमी आहे. सो मला ती गोष्ट एक ॲनालाइज करायची आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मला ते चेक करायचं आहे की मी जो ब्लॉग हिंदीमध्ये शूट करून अपलोड करणार ते, सो ते काय पोर्ट्रे होते तुमच्यासमोर किंवा कसं दिसतंय ते, सो ते मला एकदा चेक करायचं आहे. मग आपण एक एक्सपेरिमेंट याला म्हणू शकतो की तो एकदा ट्राय करून बघूयात. आणि सॉरी जर आवाज घुमतो इकडे, कारण मी दरवाजा लावून टाकलाय बेडरूमचा, कारण रोजी मध्ये मध्ये करते. आणि रोजीचा काही सीन असतो माहिती आहे का, तिला जे खायला दिले ना ती ते खात नसते, आपण जे खाणार असतो तेच तिला पाहिजे असतं, म्हणून ती इकडे मध्ये मध्ये करणार, मला खाऊन पण देणार नाही, शूट पण करून देणार नाही. त्यामुळे मी दरवाजा लावून टाकलाय, त्यामुळे जरा आवाज घुमत असेल, सो त्यासाठी प्लीज सॉरी. आणि सो मला प्लीज कमेंट करून सांगा की म्हणजे मी काय करू, हिंदीमध्ये एकदा ट्राय करून बघू की आपलं मराठीमध्येच राहूयात. आणि जसं की मी म्हटलं, तुम्हाला सुद्धा वाटतं का असं की एक एक्सपेरिमेंट करायला काय हरकत नाही आहे, सो एकदा ते करून बघ.
सो बघूयात, चला आता मी खिचडी वगैरे खातो. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
ओके.
मी आलो आहे खाली शॉपमध्ये, म्हटलं की जरा तिखट खायचं काहीतरी खायचं मन करते, म्हणून म्हटलं केळीचे चिप्स घ्यावे आणि दही द्या बारकं आणि केळीचे चिप्स द्या. सो मी इथून दही आणि केळीचे चिप्स, वेपर्स काय म्हणतात त्याला, ते घेतलेलं आहे. चला आता वर जाऊयात आपण. तर फ्रेंड्स, मी वेपर्स चिप्स वगैरे जे काय यार ह्याला काय म्हणतात काय माहिती, केळीचे वेपर्स, केळीचे चिप्स, तो ते खातो. आणि मी थोडंसंच घेतलेलं आहे कारण घसा ऑलरेडी दुखतं आणि तेलकटमुळे म्हटलं नको. सो एकदम थोडंसं आणि असं एकदम बुगा बुगा थोडंसं नाही का, तेवढंच मी घेतलं आहे.
सो गाईज, आता आपण ब्लॉगला एंड करून टाकूया. चिप्स बिप्स खाऊन झाले मस्त, आता मला झोप आलेली आहे. आणि एक मला दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. त्या म्हणजे पहिली सर्वात आधीची एक गोष्ट ती म्हणजे तुम्ही खूप सारं प्रेम देताय, मला खूप भारी वाटतंय. तुम्ही मेसेज करता की ब्लॉग कधी येणार आहे किंवा आला नाही तर काय येत नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे. सो हे प्रेम बघून मला खूप भारी वाटते आणि तुम्ही असे मेसेज वगैरे करता त्यामुळे मी अजून इन्स्पायर होतो काहीतरी वेगळं वेगळं नवीन करण्यासाठी. सो असंच प्रेम शेवटपर्यंत देत राहा, शेवटपर्यंत असंच प्रेम सपोर्ट करत राहा. आणि जर चॅनलला सॉरी यार मला हेच बोलता येत, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे एडिटिंग बद्दल मला बोलायचं आहे. ते म्हणजे एडिटिंगला मला थोडासा प्रॉब्लेम येतोय. त्याचं कारण म्हणजे एडिटिंग मला इतकं जमतच नाही, कारण मला काही करता येत नाही त्यातलं, कारण मी कधीच व्हिडिओ वगैरे ते काय असं एडिटिंग विडिटिंग काही केलेलं नाही आहे त्यामुळे. आणि आत्ता मी कुठेतरी शिकतोय थोडंफार ब्लॉगमुळे. जिकडे आता तुम्ही जर रिसेंटली माझा ब्लॉग बघितला असेल तनिष्काचा आणि माझा पिझ्झाचा ब्लॉग, त्यामध्ये बरेच मीम्स वगैरे मी ॲड केलेले आहेत. त्यामागे सुद्धा इतकं डोकं लावलं होतं, म्हणजे मी कुठून कुठून ते सर्च केलं, नंतर ते भेटलं, ते डाउनलोड कसं करायचं वगैरे, इथून सगळी सुरुवात त्यासाठी झाली होती. सो त्याबद्दल खरंच म्हणजे कुठलीही गोष्ट किंवा एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कुठला पार्ट आवडला नसेल किंवा काही, सो त्यासाठी सॉरी. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा खूप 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 thank you so much. तुम्ही असंच प्रेम देताय आणि शेवटपर्यंत देत राहा. So thank you guys for watching. Bye bye.